राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनानुसार अहिल्यानगर शहरात बूथ कमिटी गठन करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक सहा भारतीय जनता पार्टीचा महत्त्वाचा प्रभाग मानला जातो. या प्रभागाने चार नगरसेवक निवडून देऊन शहराला महापौरपद मिळवून दिले. बूथ कमिट्या पूर्ण करण्यासाठी रवींद्र बारसकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, नगरसेविका वंदना ताठे, नगरसेविका पल्लवी जाधव यांनी चांगले काम केले आहे. सावेडी गावात व परिसरात भारतीय जनता पार्टीचे वर्चस्व आहे. तसेच तरुणांचा मोठा सहभाग बूथ कमिट्यांमध्ये झालेला दिसत आहे. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी बूथ कमिटीचे लाभार्थी प्रमुख महत्त्वाची भूमिका बजावतील. तसेच प्रभाग क्रमांक सहा मधील बूथ कमिटी एक आदर्श निर्माण करेल. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल. प्रभाग क्रमांक सहा भाजपाचा बालेकिल्ला आहे, असे प्रतिपादन प्रभाग क्रमांक सहाचे निरीक्षक तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा यांनी केले आहे. सावेडी गाव येथे माजी नगरसेवक रवींद्र बारसकर यांच्या निवासस्थानी प्रभाग क्रमांक सहामध्ये भारतीय जनता पार्टीची वतीने बूथ कमिटीची बैठक निरीक्षक बाळासाहेब भुजबळ, ओबीसी मोर्चाचे शहरात जिल्हाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत निरीक्षक तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य वसंत लोढा हे होते. या बैठकीत बूथ क्रमांक चौऱ्याहत्तरच्या अध्यक्ष थंगवेल स्वामी, सूचक गणेश विखे, सरचिटणीस राजेश टाके, बूथ क्रमांक शहात्तरचे अध्यक्ष रवींद्र बारसकर, सूचक अवधूत बारसकर, सरचिटणीस राम बारसकर यांची निवड करण्यात आली आहे. तसेच मन की बात प्रमुख, लाभार्थी प्रमुख, बूथ अध्यक्ष यांच्या नेमणुका करण्यात आल्या आहेत. या नेमणुका निरीक्षक वसंत लोढा, बाळासाहेब भुजबळ यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या आहेत. यावेळी माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, श्रीकांत कुलकर्णी, प्रकाश गोसावी, सुरेश चव्हाण, आदित्य करपे, गिरीश वाकळे, राम बारसकर, अवधूत बारसकर, जयदीप बारसकर, गणेश विखे, कृष्णा गडाख, अभिषेक ढोले, आदित्य पाटील, कार्तिक मिश्रा, जितेश मनकाणी, अभिषेक करपे आदी मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब भुजबळ म्हणाले की अहिल्यानगर शहरात भाजपमय वातावरण झालेले आहे. या बूथ कमिटीच्या माध्यमातून व्हॉट्सअप प्रमुख, मन की बात प्रमुख, लाभार्थी प्रमुख तसेच बूथ कमिटी अध्यक्ष या नेमणूक होत आहेत. भारतीय जनता पार्टीने बूथ कमिटीला विशेष महत्त्व दिले आहे. अठरा वर्षावरील मतदारांचे नाव नोंदणीचे काम या बूथ कमिटीच्या वतीने करण्यात येणार आहे. या प्रभागामध्ये माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेविका वंदना ताठे, पल्लवी जाधव यांनी बूथ कमिट्या पूर्ण करण्यासाठी चांगले काम केले आहे. रवींद्र बारसकर म्हणाले की प्रभाग क्रमांक सहाचे पक्ष निरीक्षक वसंत लोढा व बाळासाहेब भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली व युवकांच्या उपस्थितीत बूथ कमिटी करण्यात आली. प्रभाग क्रमांक सहामध्ये महापौर पद लाभल्याने माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या माध्यमातून प्रभागात मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत. या प्रभागातील तयार झालेल्या बूथ कमिट्या सक्षमपणे काम करून पक्षाला मजबूत करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक सहा मध्ये बूथ कमिटीची तिसरी बैठक संपन्न झाली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवधूत बारसकर यांनी मान्यवरांचे आभार मानले.
आज वॉर्ड नंबर सहा नगरसेवक रवींद्रजी बारसकर यांच्या भागामध्ये बूथ नंबर चौऱ्याहत्तर आणि बूथ नंबर शहात्तर ह्या दोन बूथची बैठक फार चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात आणि चांगले क्रियाशील कार्यकर्ते आणि सगळे तरुण कार्यकर्त्यांचा फार मोठा सहभाग हा भारतीय जनता पार्टीच्या या दोन बूथमध्ये आहे. भारतीय जनता पार्टीचं वॉर्ड नंबर सहामध्ये भारतीय जनता पार्टीचे चारही नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या या प्रभागानं नगर शहराला महापौरपद दिलेलं आहे. एक सावेडी भाग आणि सावेडी गाव आणि या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची रवींद्र बारसकर असेल, बाबासाहेब वाकळे असतील, ताठे असतील आणि इतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी एक चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं एक वर्चस्व आणि त्यांच्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आज संपूर्ण सावेडी गाव परिसर हा भारतीय जनता पार्टीमय झालेला आहे. या ठिकाणी बूथ कमिट्या फार सक्षम झालेल्या आहेत. या ठिकाणी मन की बातचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं अशा महिन्याच्या शेवटच्या रविवारी होत आहेत. या या ठिकाणी लाभार्थी जे आहेत वेगवेगळ्या ज्या मग केंद्र सरकारच्या योजना असतील, महाराष्ट्र सरकारच्या योजना असतील, ह्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या बूथमधील आणि या प्रभागातील रवींद्र बारसकर असतील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी फार चांगल्या प्रकारे केलेलं आहे. या ठिकाणचं लोकांना मतदानापासून वंचित राहू नये म्हणून बी एल ओच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व मतदारांना त्याच्यात सहभागी करून घेतलं, त्यांचे मतदार यादीत नाव आणले, त्यां ज्यांचे वय अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत अशांना पण या मतदार यादीमध्ये त्यांचे नाव आणून एक मतदान यंत्रणा पण चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यक्रमात या भागातील लोकांचा सहभाग फार चांगल्या प्रकारे आहे आणि अशामुळं एक बूथ कमिटी जवळपास दीड पावणे दोन हजार लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आणून वेगवेगळ्या शासनाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या बूथ कमिटीच्या माध्यमातून या पुढील काळात पण मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि एक सक्षम भारतीय जनता पार्टीची बूथ कमिटी, एक आदर्श बूथ कमिटी म्हणून वॉर्ड नंबर सहातील या चौऱ्याहत्तर आणि शहात्तर हे दोन्ही बूथ एकंदरीत जो काही अहवाल आमच्यासमोर आला, जे काही कामाची आज बैठकीतनं माहिती घेतली तर त्या माहितीतनं हे दिसून आलेलं आहे. आणि यामुळे भविष्यामध्ये होणारी महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा झेंडा या महापालिकेत त्या ठिकाणी फडकला जाईल अशा पद्धतीचं ह्या बूथच्या एकंदरीत बैठकीच्या वातावरणातनं आज दिसून येत आहे.
प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या सूचनेनुसार आज आपण अम अहिल्यानगर महानगरपालिका बूथ क्रम प्रभाग क्रमांक सहामधील बूथ कमिट्यांची बैठक व संघटित केलेले आहेत. बूथ क्रमांक चौऱ्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर ह्या बूथ कमिट्यांची आज आपण स्थापना केलेली आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की आपल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपाने आपल्याला आपल्या प्रभागाला महापौरपद दिलेलं होतं आणि त्या अनुषंगाने महापौर बाबासाहेब वाकळे इथं महापौर असताना चांगल्या प्रकारचा विकास ह्या प्रभागात झालेला आहे. त्यामुळे यापुढील काळामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचा हा बूथ बांधणी, पक्ष बांधणी होणार आहे आणि यापुढील काळामध्ये पूर्ण वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीचं वातावरण राहील एवढी शाश्वती देतो आणि बूथ कमिट्या सक्षमपणे काम करतील एवढं सांगतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.